नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6875 रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर आहे 7050 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7280 रुपये. बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे AKH4 लांब स्टेपल, आवक आलेली 390 क्विंटलची, किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 668 क्विंटलची, किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 7125 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. बाजार समिती मानवत, जात आहे लोकल, आवक आलेली 3600 क्विंटलची, किमान दर आहे 6600 रुपये, कमाल दर आहे 7530 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7450 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, जात लोकल, आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7540 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती परभणी, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1750 क्विंटलची, किमान दर आहे 7375 रुपये, कमाल दर आहे 7515 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7475 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. धन्यवाद.